माझं नाव रेणुका सुमित गोसावी. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव पुष्पा इंटरनॅशनल पुणे आहे. माझं वय 8 वर्ष आहे. श्लोक क्रमांक 13. मना सांग पारावणा काय झाले, अपस्मात ते राज्य सर्व बुडाले. म्हणून कुळी वासना सांडी वेगी, बळी लागला काळ हा पाठी लागी. जय जय रघुवीर समर्थ. श्लोकाचा अर्थ, रामदास स्वामी मनाला म्हणतात, रावण शिवभक्त होता, तो राजा होता आणि तो बुद्धिमानही होता. फक्त त्याच्या एका चुकीमुळे, त्याच्या अहंकारामुळे त्याची लंका डुबाली डुबाली. म्हणून कुडी वासना सांडी वेगी. मना, तू तुझ्या मनाचे सगळे वाईट वासना सोडून दे, वाईट वागू नकोस. बळी लागला काळ हा पाठी लागी. मना, तू चांगलं वाईट वागू नको, नाहीतर तुझ्या मागे वाईट काळ मागे लागल. जसं की जर मी माझ्या मम्माचं नाही ऐकलं, मी स्टडी चांगला नाही केलं, ती मला मारन, ती मला लाड नाही करणार. जर मी तिचं ऐकलं, जर मी स्टडी चांगला केला तर ती मला लाड करेन, ती मला चॉकलेट देईन. अनुराधा मॅडम, मला तुमचा 13वा श्लोक खूप आवडला. त्याच्यात तुम्ही एक चांगल्या मनाचं सांगितलं, एक वाईट मनाचं. आता मी नेहमी चांगल्या मनाचंच ऐकणार, वाईट मनाचं बिलकुलही नाही. जय जय रघुवीर समर्थ.